येळकोट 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 बाळूमामाच्या नावानं, बिरोबाच्या बिरोबाच्या नावानं, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा.
जय मल्हार. जय मल्हार. चांगलं. चांगलं. जय असो.
मुंबईच्या वेशीवर कळंबोली धनगर समाजाने उपोषणाचे अस्त्र उपसले असून या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून उपोषणकर्ते उपस्थित आहेत. सकाळीच संभाजीनगर येथून काही आंदोलनकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी मुंबईतील धनगर समाजाला काय आवाहन केले ते पाहूया.
कळंबोली शहर आणि मुंबई विभागातील माझ्या सर्व धनगर समाज बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. समाज बांधवांना माझी अशी नम्र विनंती आहे, आज आमचे संभाजीनगर पंढरपूरचे उपोषण करते मान्य श्री योगेश दादा धरम, गणेश दादा केसकर, अ, दीपक भाऊ बोराडे, आपले गोयकर भाऊ, परत आपले राहुरीचे योगेशजी तामनर, बीडचे गोयकर आणि हे सर्व पंढरपूरला उपोषणाला बसले होते. त्यांना कळलं पंढरपूरमधून आपल्याला एस टीचा धनगर समाजाचा दाखला रद्द करायचा तर आपल्याला छत्रपती संभाजीनगरला जावं लागेल. तर त्यासाठी मान्य श्री आपल्या समाजाचे उपोषण करते योगेश दादा धरम आणि गणेशजी केसकर यांनी संभाजीनगर येथे आठ दिवसाचं उपोषण केलं. त्यानंतर तेथील जात पडताळणी विभागाच्या जे मॅडम संगीता चव्हाण यांनी आठ दिवसानंतर आपली परीक्षा एवढी कठोर घेतल्यानंतर त्यांनी काल सात तारखेला धनगराचे सहाही सर्टिफिकेट रद्द करून ते आपल्या हातात दिलेले काल. त्यासाठी आपण आज जे आर आपला जे एस टी सर्टिफिकेटचा जे आर आहे ते घेण्यासाठी आपण मुंबईच्या मंत्रालयावर धडक मोर्चा काढत आहोत. त्यासाठी येथील स्थानिक समाज बांधवांनी हजर राहणे गरजेचं आहे. उपोषणस्थळी या, आम्ही संभाजीनगरहून इथं आलेले, तुम्ही या, तुमचा सपोर्ट राहू द्या, आपल्या भावी पिढीसाठी एक दिवस द्या बस. धन्यवाद. जय मल्हार. एकोट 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 बाळूमामाच्या नावानं, बिरोबाच्या बिरोबाच्या नावानं, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा.
जय मल्हार. जय मल्हार. चांगलं. चांगलं. जय असो.